यानंतर पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. मुंबईसह 29 महापालिकांच्या मतदार याद्यांचा कार्यक्रम हा बदलण्यात आलाय. मतदार याद्यांचा मसुदा आता 14 नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार आहे. मतदार याद्यांवरील हरकती आणि आक्षेपांसाठी 22 नोव्हेंबरची मुदत देण्यात आली आहे. 29 महापालिकांसाठी वॉर्ड निहाय मतदार यादी 6 डिसेंबरला प्रसिद्ध होणार आहे. त्याबरोबरच मतदार केंद्र निहाय मतदार यादी ही 12 डिसेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. मतदान केंद्राची यादी ही 8 डिसेंबरला येईल. त्याबरोबरच मतदार याद्यांमध्ये नाव नोंदणीसाठी कट ऑफ डेटमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधीच्या उर्वरित 38 याचिकांवरती हायकोर्टामध्ये उद्या सुनावणी पार पडणार आहे. आरक्षण आणि वॉर्ड रचनेसंबंधीच्या या 38 याचिका आहेत. मतदार याद्यांसंबंधीच्या 4 आव्हान याचिका काल हायकोर्टानं फेटाळलेल्या आहेत. तर नागपूर, औरंगाबाद या खंडपीठातल्या याचिकांवर देखील मुंबईमध्येच आता सुनावणी पार पडणार आहे. 42 याचिकांची 3 भागांमध्ये वर्गवारी करून कालपासूनच या सुनावणीला सुरुवात झालेली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंबंधीच्या याचिका या तातडीनं ऐका असे Supreme Court नं निर्देश दिलेत.